नमस्कार, स्वागत आहे तुमचं Maithili's Kitchenमध्ये आणि आजची आपली रेसिपी आहे संक्रांतीची स्पेशल सगळ्यांना आवडणारी रेसिपी. तर सर्वात आधी सगळ्यांना तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला तर सुरू करूया आजची रेसिपी. आज आपण करतोय खमंग खुसखुशीत सगळ्यांना आवडणारी तिळगुळाची वडी. सुरू करूया. एका कढईमध्ये अर्धा कप तीळ घेऊन चांगले खरपूस भाजून घेऊया. तीळ भाजले गेल्यानंतर त्याला छान खमंग असा वास यायला लागतो आणि ते तडतड आवाज सुद्धा करायला लागतात. तीळ भाजल्यानंतर काढून घेऊया आणि तीळ भाजून झाल्यानंतर आपण भाजणार आहोत अर्धा कप सुकं खोबरं. हे खोबरं आपण किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा हलकं ब्राउनिश रंगाचं होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. आणि ज्या प्लेटमध्ये आपण तीळ काढून घेतले त्याच प्लेटमध्ये आपण खोबरं सुद्धा काढून घेऊ. थोडंसं थंड झाल्यानंतर हे तीळ आणि खोबरं आपण मिक्सरमध्ये याचं कूट जसं आपण शेंगदाण्याचं करतो तशी पावडर करणार आहोत. चमचाभर तुपात एक कप गूळ घालूया आणि मंद आचेवरती सतत परतत राहूया आपण. हा गूळ वितळेल आणि वितळल्यानंतर त्या गूळ थोडासा घट्ट झाल्यावर आपण त्याच्यात बाकीचे पदार्थ घालणार आहोत. तुम्ही इथे बघताय की गूळ चांगला वितळलेला आहे आणि थोडासा घट्टपणा त्याला आलेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये घालूया शेंगदाण्याचा कूट अर्धा कप आणि आपण जी तीळ आणि खोबऱ्याची पावडर करून घेतली आहे ती सुद्धा घालूया. वेलची आणि जायफळाची पावडर घालूया अर्धा अर्धा छोटा चमचा आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता वड्या करण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये तूप घालूयात आणि ती प्लेट ग्रीस करून घेऊया. सगळीकडे पसरवून घेऊया ते तूप. कढईमध्ये जे आपण तीळ आणि खोबरं भाजून घेतलं होतं त्यातलं थोडंसं मी इथे बाजूला काढून ठेवलं होतं, ते ताटलीमध्ये खाली घालून घेऊयात आणि हे जे मिश्रण आहे तीळ गूळ जे आपण बनवलं होतं ते ताटलीत घालून व्यवस्थित पसरून घेऊया. हे मिश्रण खूप गरम आहे तर ते पसरवण्यासाठी तुम्ही चमच्याचा वाटीचा उपयोग करू शकता किंवा हाताला थोडंसं तूप लावून घेऊन तुम्ही हे पसरवू शकता. आता हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच चुरीला तूप लावून आपण त्याच्या अशा पद्धतीने वड्या कापून ठेवूया. गार झाल्यानंतर आपण त्या वड्या काढून घेऊ. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकाराच्या तिळगुळाच्या वड्या तुम्ही कट करू शकता. तर आपल्या ह्या अतिशय खुसखुशीत आणि खमंग अशा तिळगुळाच्या वड्या तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, तुमचे अभिप्राय कळवा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नेहमीप्रमाणेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.